आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण रणरागिणी हे नवरात्रोत्सवाचं सदर सुरू केलेलं आहे. यावर्षी आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या दरवर्षीप्रमाणे रणरागिणी तर आहोतच, घेणारच आहोत, पण शिक्षण क्षेत्रात जे क्षेत्र संस्कारक्षम घडवण्यासाठी एक महत्त्वाचा भाग आहे, अशा शिक्षण क्षेत्रातल्या जालना जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी श्रीमती संगीता भागवत मॅडम आज आपल्यासोबत आहेत. मॅडम नमस्कार. कसं आहे एक शिक्षण क्षेत्र, तुम्ही आत्तापर्यंत एक शिक्षण क्षेत्रात काम करत आहात, काय वाटतंय?
शिक्षण क्षेत्र आहे ते एक पवित्र क्षेत्र आहे,जिवंत मनाशी त्याचा संबंध येत असतो आणि व्यक्तीला घडवण्याचं हे साधन आहे आणि याच्यातून सक्षम आदर्श नागरिक मिळत असतात आणि त्यातून भारताचा, देशाचा विकास होत असतो. ज्या ज्या वेळेला देशाला गरज पडते त्यावेळेला हे शिक्षण क्षेत्रामध्येच बदल घडवला जातो आणि त्यामुळं शिक्षण क्षेत्राचं महत्त्व हे अधोरेखित केलं जातं.
लहानपणाविषयी काय सांगाल? कुठं तुम्ही एक शिक्षण कुठं घेतलं, मूळ जिथून सुरुवात आहे, तुम्ही कसं होतं बालपण, माहेर?
हां. मी माझा जन्म आहे तो कराड येथे झाला झाला आहे.
बर.
माझे वडील शिक्षक आणि आई गृहिणी आहे आणि
शिक्षणाचं परंपरा घरात आहेच आहे.
चार भावंड आहेत मला आणि याच्यामध्ये कडवे या ठिकाणी पाटण तालुक्यामध्ये कडवे येथे आहे. तर माझं चौथीपर्यंत शिक्षण झालं. त्याच्यानंतर तारळ्याला 10वीपर्यंत शिक्षण झालं आणि या शिक्षणाच्या याच्यामध्ये की विविध उपक्रम म्हणजे त्या म्हणजे हा काळ सरासरी म्हणजे 76 एक 87 सालचा हा काळ.
तर मला वाटतं त्यावेळेस दुष्काळ होतं काही 73-74 असं काही.
हां, 73ला होता दुष्काळ, पण तेवढी समज असण्याची म्हणजे उमर म्हणजे नव्हतं त्यावेळेला.
हां.
आणि त्यावेळेला जे उपक्रम होते किंवा त्यावेळेला पण अगदी नवरात्र खूप छान साजरा केला जायचा. त्यावेळेला प्रत्येक देवळामध्ये मला आठवतं वेगवेगळे आरास 9 दिवस देवांची केली जायची.
बर.
आणि मग लहान त्याला कुठलं करमणुकीचं साधन असं नाही, त्यामुळे हेच जास्त इकडं म्हणजे त्या देवळात जाणं, गाणी, गोष्टी करणं, फिरणं हे जास्त असायचं आणि अगदी आनंदात असं हे बालपण गेलेलं आहे.
बर.
कुठलंही असं हे कुठलंच टेन्शन नव्हतं. चार भावंडं खेळणं वगैरे म्हणजे सामाजिक वातावरणात माझं बालपण गेलं.
आत्ताच म्हणलात की देवळात जाणं, फिरणं, त्यावेळेस जत्रा पण असतील ना मग कधी असा काही प्रसंग की तुम्ही गेलात, जत्रेत फिरलात आनंदाचा किंवा घरच्यांसोबत फिरल्याचा असा काही एखादा आनंद प्रसंग आठवतो काय तुम्हाला?
मी ज्या ठिकाणी माझं शिक्षण झालं, तिथे माझे वडील शिक्षक होते. त्या ठिकाणी म्हणजे अजूनसुद्धा गावागावांमध्ये जत्रेचं प्रमाण जास्त आहे.
बरं, तिकडच्या भागात आहे सर.
हां, भागामध्ये आहे की म्हणजे सरासरी दिवाळीनंतर ह्या जत्रा सुरू होतात.
म्हणजे नवरात्र झाल्यानंतर जातात तिकडचे जत्रा.
हां, हां, सुरू होतात आणि मग त्याच्यानंतर मग प्रत्येकाच्या घरी जेवण करणं वगैरे, म्हणजे हा एक वेगळा आनंदाचा, म्हणजे एकमेकांच्या घरी जाणं, एकमेकांचं सुख-दुःख वाटून घेणं आणि वेगळा सामाजिकतेचा हा संदेश होता.
बरं.
त्याचबरोबर तिथं तारकेश्वराची एक यात्रा होती. 15 दिवस ती यात्रा चालायची.
कुठे आहे तारकेश्वर?
तारळे तारळे भागामध्ये आणि 15 दिवसामध्ये खूप उपक्रम तिथे घ्यायचे.
बरं बरं.
गायन म्हणजे विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, बक्षीस वाटणं वगैरे आणि खूप आनंद असायचा त्या यात्रेमध्ये फिरून येणं किंवा टाकीमध्ये बसून पिक्चर बघणं हे अतिशय छान होतं.
हं. अच्छा. <laughs> तुम्ही पाहिला का एखादा पिक्चर टॉकीजमध्ये बसून?
हां, हो, हो, हो.
कोणता पाहिला आठवतंय?
म्हणजे अलीकडचा पिक्चर जर पाहिला तर एक भुजंग होता, म्हणजे त्यावेळेला मराठी म्हणजे असं हां, हां, टुरिंग टॉकीज किंवा गणपतीचा सण आला किंवा तर गावामध्ये असं पडद्यावर पिक्चर बघायचं, म्हणजे ती एक फार मजा होती.
म्हणजे त्या टुरिंग टॉकीज असायच्या ना त्यावेळेस, ते फिरत्या टॉकीज असायच्या. हां हां. हो हो. म्हणजे कधी पडदा खालून चोरून घुसायचं किंवा हं, हं.
हां, पण पडदा म्हणजे लावलेला असायचा आणि समोर सगळे लोक अगदी पत्र्यावर बसून पण हां, हां, पत्र्यावर जाऊन बसायचं.
खाली बसायचे सगळे मांडी घालून.
म्हणजे एक वेगळं होतं की कधीतरी हा पिक्चर बघणं आनंद होता आणि छोट्या-छोट्या गोष्टीमध्ये त्याला आनंद होता.
वेगळा आनंद असायचा त्यावेळेस. एकूण शिक्षण क्षेत्रात शिक्षणाधिकारी कशा झालात, कशा पद्धतीने?
शिक्षण क्षेत्रामध्ये. मी हां, माझे वडील शिक्षक होते आणि मी शाळेमध्ये एक हुशार विद्यार्थिनी म्हणून होते म्हणजे आणि पहिला नंबर असायचा आणि त्यामुळं मलाही आवड होती शिक्षणाची, की कोणतरी होणार म्हणजे त्या काळा म्हणजे एक म्हणजे 67 तो 87चा काळ जर धरला आणि घरामध्ये आई-वडील असल्यामुळं, म्हणजे वडील शिक्षक असल्यामुळं फारसं काही घरातली जबाबदाऱ्या नव्हत्या.
घरची परिस्थिती काय होती त्यावेळेस? हं. बर. हं. हं, हं. हां, ते वातावरण होतंच घरात. बरं.
आणि 87 साली माझी म्हणजे 10वी झाली. तर दुर्दैवानं आमची त्यावेळची सामाजिक परिस्थिती पाहता आणि चुलते वगैरे पाहता माझं लग्न केलं 10वीत असताना.
बरं. कोणासोबत झालं?
माझे मिस्टर ग्रामसेवक होते.
म्हणजे 10वीलाच लग्न झालं तुमचं?
हां, 10वी झाल्यानंतर झालं आणि मात्र एक होतं, की मला शिक्षण घ्यायचं होतं आणि मला काही फारसं असं हे नव्हतं, लग्न झालं नाही.
बरं. हं, हं.
मला फक्त सांगितलेलं मला शिकायचं आहे आणि शिक्षण हे महत्त्वाचं असल्यामुळे मला हे काहीच वाटलं नाही आणि ती अट होती माझ्या लग्नाची आणि माझ्या मिस्टरांनी ती पाळली.
हां, हां. बरं. लग्न झाल्यावर तुमचं पुन्हा शिक्षण सुरू झालं थोडक्यात.
हां, मग लग्न झाल्यानंतर मला डी.एडला घातले.
बरं.
10वीच्या मार्क्सवर, त्याला 10वी नंतर होतं मग कमला नेहरू विद्यालय कराड इथं माझं 10वीचं म्हणजे D.Ed.चं शिक्षण पूर्ण झालं.
हं, हं.
त्या ह्याच्यामध्ये सुद्धा शारदोत्सव हा एक उपक्रम असायचा 9 दिवस.
शारदोत्सव.
हां, 9 दिवस नवरात्रीमध्ये. मग ते 9 दिवस म्हणजे सगळ्या स्पर्धा वगैरे, म्हणजे फुल म्हणजे असा आनंदाचा क्षण होता. त्याच्यानंतर मग D.Ed. झाल्यानंतर मग बाहेरून MA, B.Ed.
बरं.
आणि 91 साली मी प्रायमरी टीचर झाले.
बरं.
मग टीचर झाल्यानंतर फलटणला झाली होती पहिली नेमणूक. आणि त्याच्यानंतर म्हणजे फारसं जरी शिक्षक असले तरी पण त्यावेळचं जे वातावरण पाहताना किंवा सुविधा नव्हत्या शैक्षणिक, आता MPSC वगैरे एवढं काय हे नव्हतं.
हं. हो, हो.
आणि त्यामुळं फक्त बाहेरून शिक्षण घेतलं. मग FY, SY, TY वगैरे झालं, मग BA झालं.
बरं.
त्यानंतर 94 साली परत पाटण तालुक्यात बदली झाली. ते माझ्या घरापासून 3 म्हणजे जवळजवळ 15-20 किलोमीटर लांब होतं. 15 किलोमीटर जायचं म्हणजे असं कुठल्याही गाडीनं, वडापनं, आणि 3 किलोमीटर चालत जायचं.
हो, खूप अंतर होतं. हं, हं. बरं.
अशी डोंगराच्या पायथ्याशी ती शाळा होती. आणि मग त्यावेळेला मग तो B.Ed. झालं, D.Ed. झालं, M.Ed. पण झालं.
बरं. सगळं बाहेरूनच.
सुट्टीतलं, हां, सुट्टीतलं M.Ed., B.Ed. आणि मग 2000 साल उजडलं आणि मग मला असं वाटलं आता आपण काय करायचं, आता B.Ed.
हं.
झालं, M.Ed. झालं आणि ह्या परीक्षा द्याव्यात आता विस्तार अधिकारी वगैरे, असं कधी म्हणजे एवढं मार्गदर्शन नव्हतंच.
MPSCच्या. हो.
म्हणजे शाळा टू घर, घर टू शाळा एवढंच.
एवढं.
पण माझी शाळा पण जिल्ह्यामध्ये नंबर 1 होती. म्हणजे असंही नाही की तिथं काम
बरं. कोणती होती शाळा? म्हणजे जिल्हा परिषदेचीच होती का?
जिल्हा परिषद शाळा
म्हणजे आज एक जिल्हा परिषदेची विद्यार्थिनी जिल्हा परिषदेची शिक्षणाधिकारी झाली.
जिल्हा परिषदेच्या शाळा माथणीवाडी म्हणून माझी आदर्श शाळा होती.
हं. बरं.
म्हणजे सगळे लोक पाहायला यायचे माझी शाळा. आणि त्याच्यानंतर मग 2001ला मी पहिली राज्यसेवा दिली आणि राज्यसेवेच्या पहिल्या प्रयत्नात मी मुलाखतीपर्यंत पोहोचले.
हं.
आणि या ह्याच्यामध्ये मग तिथून मग माझा खरा MPSCचा सुरुवात झाली तिथून.
प्रवास सुरू झाला. नोकरी सगळं सुरू.
हां, नोकरी करून, म्हणजे नोकरी, घरचं सगळं काम, मुलं वगैरे, कारण का आमच्याकडं जी परिस्थिती आहे ग्रामीण आहे आणि तिकडं कुठल्या कामाला आमच्याकडं माणसं मिळत नाही, ते आपणच करायचं.
हां, हां. माणसं मिळत नाही, बरोबर.
आणि मुलं मुलं सगळं घरची जबाबदारी करून, अभ्यास करून मग पहिली पोस्टिंग मी 2004ला मिळाली मला. 4000ला जे डाएटची परीक्षा दिली, हां, डाएट आधी व्याख्याता म्हणून सिलेक्शन झालं.
हो, डायरेक्ट असतं. बरं.
आणि मग तिथून फलटणला मी 2006ला जॉईन झाले क्लास 2 म्हणून. त्याच्या अगोदर 14 वर्ष मी शिक्षक म्हणून काम केलं, प्रायमरी टीचर.
मग त्या शिक्षण करत शिक्षक म्हणून काम करत असताना काही विशेष पुरस्कार किंवा शाळेला असं काही?
हां, माझ्या शाळेला आदर्श पुरस्कार मिळाला, मला आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाला आणि जिल्ह्यामध्ये नावाजलेली शाळा म्हणजे ग्राम शिक्षण समितीला पुरस्कार मिळाला.
बरं. बरं. हं, हं, हं.
आणि सगळे म्हणजे लोकं पाहायला यायचे आणि सगळ्यात मला जास्त पुरस्कार मिळालेला की अनिल डिग्गीकर हे जिल्हाधिकारी होते त्यावेळेला आणि ते माझ्या शाळेत आले होते.
बर.
इथं उत्तर मांड प्रकल्प सुरू होता धरणाचा आणि त्या लोकांना म्हणजे थोडं मतपरिवर्तन करण्यासाठी आले होते आणि त्यावेळेला माझी शाळा त्यांनी पाहिली होती आणि त्यावेळेला त्या शाळेला जिल्हाधिकाऱ्यांनी अतिउत्कृष्ट शेरा दिलेला होता आणि विचारलं होतं की एवढं साहित्य कुठून तयार केलं वगैरे.
बर. प्रयत्न केला. वा. हं, हं, हं.
आणि हा सगळ्यात मला जास्त मोठा पुरस्कार वाटतो.
पुरस्कार. पण तो एक काळ होता की महिलांनी शिक्षण न घेता चूल आणि मूल एवढ्या पुरतंच त्या मर्यादित होता. अशा असताना तुम्ही ग्रामसेवक पतीसोबत काम करत असताना तुम्हाला कधी विरोध झाला नाही की तू तुझी चूल आणि मूल सांभाळ, काय करायची नोकरी, असं काही? कसं होतं वातावरण सासरचं?
एक तर म्हणजे सासर म्हणजे जे लग्न ठरलं ते हे ह्या बेसवर होतं की मला शिकवायचं.
हं, हं.
आता लग्न ठरणं आणि नंतर शिकवणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे.
म्हणजे एरवी मुलाकडची अटी ठेवतात, ह्यावेळेस तुम्ही मुलीकडची असून अट ठेवली मुलाकडे.
हां, अटी हां, हां. पण आमच्या घरी सासूबाई पण ह्या निरक्षर होत्या, सासरे पण होते.
बर.
पण आमच्या घरामध्ये मात्र कुणी मला विरोध केला नाही. अगदी D.Ed.ला सुद्धा माझ्या अभ्यासासाठी मला हॉस्टेलवर ठेवलं, की म्हणजे जाऊन येऊन करणं शक्य नव्हतं किंवा मी एवढं B.Ed., M.Ed.पर्यंत शिक्षण घेतलं.
बर.
कधी मुलांना सांभाळण्याचा प्रश्न आला. माझे आई-वडील पण त्याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा आहे. पण मला असं कुणी अडवलं नाही, की एवढा अभ्यास आहे, दुर्लक्ष <clears throat> हे मात्र नाही कधी झालं.
पण नवीन लग्न झालं म्हणलं की पती मागं पुढे किंवा सोबत जाणं येणं, सणवार हे सगळं असतं. तर त्याच्यात अभ्यासाची आणि त्याची कशी सांगड घातली तुम्ही?
मी मुळातच हॉस्टेलला राहिलेले.
हॉस्टेलला राहायला होता. बरं.
हां, म्हणजे कमला नेहरूला हॉस्टेलला. त्यामुळं अभ्यासाचा तिथं अभ्यास व्हायचा.
हं, हं. तो ठरलेला ढाचा असायचा.
हां, आणि शनिवार, रविवार घरी जायचं. सणावाराला जायचं घरी.
आपण सणावाराला घरी गेले की पुन्हा पतिदेव आहेतच.
हां, पण सपोर्ट होता. मेन म्हणजे त्यांचा सपोर्ट होता.
सपोर्ट. अच्छा.
इथंच नाही, ज्याला MPSC आपण करतो, त्याला तर ढाच्याच नसतो.
हं, हं.
तो तर सतत अभ्यास करण्याचा आणि मन लावून असेल तर कुठं एकीकडे दुर्लक्ष होईल, दुसरं त्यावेळेला घरातल्यांनी सपोर्ट करणं खूप गरजेचं असतं.
बरोबर.
आणि हा अभ्यास करत असताना बाहेर गावी जावं लागतं. दिवस दिवस अभ्यास, घरातल्या ह्याच्याकडे दुर्लक्ष होणं. आणि अशा वेळेला सगळ्यात महत्त्वाचं असतं आपल्या मुलांना सांभाळणं.
सांभाळणं.
आणि ही जबाबदारी माझ्या आई-वडिलांनी घेतली होती. मिस्टरांनी बाकीचं म्हणजे सपोर्ट देणं, माझे कागदपत्र वगैरे, आणि तो एक मोठा हे म्हणजे घरच्यांचा सपोर्ट असल्याशिवाय किंवा सासूबाई अडाणी होत्या, तरी पण अभ्यासाकडं माझ्या जास्त प्राधान्य होतं.
हं, हं. बरं. हां, हां.
म्हणजे असं कुठं जाणवलं नाही की मला अभ्यासाला कोणी विरोध नाही केला.
त्यावेळेस तुम्ही शिक्षिका होतात, आता शिक्षणाधिकारी झालात, पूर्ण शिक्षणक्षेत्र तुम्ही ढवळून काढलेलं आहे. म्हणजे ज्याला आपण स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणून तशा पद्धतीने तुम्ही आत्तापर्यंत इथं आलात. काय वाटतं तुम्हाला सध्याच्या शिक्षण क्षेत्राबद्दल, कसं आहे? म्हणजे योग्य पद्धतीने चालली दिशा ती, का कुठे काही चेंज बदल हवे आहेत? काय अपेक्षित आहे तुम्हाला?
पूर्वीचं म्हणजे आम्ही जे शिक्षणक्षेत्र पाहिलं,
नाही, आता तुम्ही तुमच्या शिक्षण क्षेत्रात एक शिक्षणाधिकारी म्हणून तुम्हाला आत्ताचं शिक्षण क्षेत्र कसं वाटतंय?
शिक्षणाधिकारी म्हणून जे आत्ताचं जे शिक्षणक्षेत्र आहे, नवीन नवीन बदल होत आहेत, समाजाला आवश्यक असे बदल, म्हणजे समाज ज्या पद्धतीनं घडतोय किंवा राष्ट्राला जे बळ म्हणजे मनुष्यबळ पाहिजे त्या अनुषंगाने आत्ताचा हा शिक्षणाचा प्रवास सुरू आहे.
हं. हं, हं. बरं.
मग यामध्ये RTE act असेल किंवा इतर बाबी असतील, वेगवेगळ्या योजना, म्हणजे पूर्वीपेक्षा आता खूप साऱ्या योजना आपल्या ह्याच्यामध्ये आहेत. आणि मला असं वाटतं हे शिक्षण हा विचार प्रवाह आहे तो योग्य पद्धतीनं राबला तर निश्चितच सक्षम मनुष्यबळ आणि आदर्श नागरिक भारताचा घडेल.
घडतं एकंदरीतच महिलांचं राज्य वाढलेलं आहे प्रत्येक क्षेत्रात महिला. आता जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर जिल्हाधिकारी महिला आहे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी महिला आहेत, तुम्ही महिला आहेत, तर DHO महिला, म्हणजे साधारणतः सगळ्याच क्षेत्रामध्ये महिलांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ती चांगली गोष्ट आहे. पण अशा वेळेस खांद्याला खांदा लावून तुम्हाला ज्यावेळेस काम करावं लागतं 24-24 तास, 18-18 तास, कालच मी पाहिलं किमान तुम्ही 12 तास जिल्हा परिषदेमध्ये होतात तुमच्या सगळ्या सहकार्यासह. अशा वेळेस काही ताणतणाव येत नाही का, की किती हे काम आहे, किती ताण झाला आहे, कसं काय करता हे, आणि जर आला तर तो कसा निवारण कसं करता ते?
म्हणजे मग मी एक मनाची हे करून घेतलेलं आहे की आपण हे स्वीकारलेलं आहे, हे आपल्याला करायचं.
त्याला मर्यादा असतील ना काय आता?
नाही, शक्यतो ते काम किती चांगल्या तऱ्हेने करता येईल हा प्रश्न पहिला मी म्हणजे हा विचार पहिला करते.
हं, हं.
त्यानंतर आपण जे काम करणार आहे त्याच्यावरती पुढच्याचं कदाचित भविष्य अवलंबून असतं. कारण कुठलंही फाईल आल्यानंतर वेळ लावण्यापेक्षा ते जर लगेच निघाले तर ते जास्त म्हणजे म्हणजे ताण होत नाही का, समोरचाही खुश राहतो, आपल्याही हातून काम निघून जातं.
बरं. हं, हं. बरं.
आणि आहे हे काम जर ताण न घेता आनंदानं केलं तर मला वाटतं की कुठला ताण येत नाही. आणि अगदीच आला तर शांत राहणे 5-10 मिनटं <chuckles> एवढंच.
<laughs>
पण शक्यतो काम करायला प्राधान्य देणं जास्त.
काय आता काही ह्या व्यस्त शेड्यूलमुळे तुम्हाला छंद, काही आवड हे जोपासायला वेळ मिळत नसेल, पण ज्यावेळेस कधी वेळ मिळाला असेल तर कसा असतो तुमचा वेळ, विरंगुळा करण्याची पद्धत काय आहे, कसं काय?
म्हणजे ह्या नोकरीमध्ये की शक्यतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत तर हेच सुरू नाही.
हां, हां. विरंगुळा नावाचा शब्दच नाही.
हां. आणि नंतर मात्र मग घरच्यांचे फोन वगैरे येणं, मग घरच्यांसाठी वेळ देणे.
बरं.
आणि नंतर घरी गेल्यानंतर नातवंड आहेत, त्यांच्यासोबत वेळ घालवणे.
अच्छा. म्हणजे काही दुसरे काही छंदाची किंवा अशी कधी गरजच पडली नाही?
हां, पूर्वी म्हणजे होता गायन वगैरे असं, पण होता, होता गायन वगैरे.
पूर्वी होता ना? हो.
हां.
आणि मला असं वाटतं की एखादा छंद जर आपल्याला जडलेला असेल, एखादा नाद आपल्याला लागलेला असेल, छंद जडलेला असेल, आवडला असेल, तर ती कधीही मिटत नाही, कधीही संपत नाही.
नाही.
म्हणजे तुम्हाला त्या काळी जर गायनाचा छंद होता, गाणे गाण्याचा छंद होता, तर कदाचित ह्या म्हणता येत नसतील, पण आठवत नक्कीच असतील.
हां, आठवण
मग कोणतं गाणं आठवतंय आता तुम्हाला?
मला आने से उसके आए बहार.
अहो, म्हणावं तर लागेल मग एक जर कडवं म्हणजे ते ती चाल जशी असेल तशी, की काहीतरी त्या गाण्यातून छंद निर्माण होतो किंवा आपला विरंगुळा होतो, असं एखादं.
ठीक आहे, प्रयत्न करते.
हो, प्रयत्नच करायचे आपल्याला काही.
आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, मेरी जिंदगानी है मेरी महबूबा. आ, कदाचित तसंच.
कदाचित हे ग्रामसेवक साहेबांनी म्हटलेलं असावं असं मला वाटतंय. <laughs> काय सांग, नवरात्रीच्या निमित्तानं महिला नटतात, त्यांच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा क्षण असतो. व्रतवैकल्य करतात, आपल्या कुटुंबाला सुखसमृद्धी लाभावी असं म्हणून त्यांच्यासाठी हे सगळं जीवन त्यात अर्पण करतात. काय सांगाल असं महिलांसाठी तुम्ही काय प्रेरणा द्याल? कसं वागलं पाहिजे? काय परिस्थिती आहे? कसं राहिलं पाहिजे?
हे नवरात्र म्हणजे नवशक्ती आदिशक्तीचं रूप आहे.
हं, हं.
या 9 दिवसामध्ये महिलांसाठी म्हणजे महिलांना जे पूजनीय मानतात किंवा महिलांसाठी जे महिला ही आदिशक्तीचं रूप मानतात. परंतु मला खेदानं म्हणावं वाटतं की ज्याला इतर दिवस असतात त्या दिवशी मात्र ज्या पद्धतीनं महिलांना सन्मान द्यायला पाहिजे त्या पद्धतीनं तो सन्मान मिळाला पाहिजे.
हं, हं.
आणि जी मुली म्हणजे सामाजिक परिस्थिती पाहता नवरात्र हे खरं तर शक्तीचं रूप आहे. आणि पूर्वी किमान मुलाच्या हव्यासापोटी म्हणजे मुली जन्माला येत होत्या 4-5, पण आता ते सुद्धा राहिलेलं नाही.
बरं. हां, हां. नक्की.
तर महिलांनी विशेषतः की मुली ज्या आहेत किंवा मुली म्हणजे भ्रूणहत्या किंवा मुलींचं जे आता अत्याचार ह्याच्या बाबतीत मात्र कडक धोरण स्वीकारलं पाहिजे.
हो हो. बरं.
त्याच्यानंतर स्वतः स्वावलंबी झालं पाहिजे आणि मुलगी ही लक्ष्मीच मानली पाहिजे. म्हणजे आत्ताच्या घटना पाहता थोडं हे पाहिलं पाहिजे सामाजिक.
नाही, आहेच की आपल्याकडे लक्ष्मी मानतातच ना.
हां, हां, हां.
ज्यावेळेस विवाह करून मुलगी येते त्यावेळेस माप ओलांडतं म्हणजे ते लक्ष्मीचंच रूप आपण समजतो तिला.
लक्ष्मीच. पण फक्त तेवढा समाजामध्ये हां, ते कायमस्वरूपी तिला तो सन्मान मिळावा आणि एक जे जे लक्ष्मीचं रूप आहे ते लक्ष्मीच राहावं.
तेवढ्या पुरतं न समजता.
कडक लक्ष्मी करू नये एवढं.
<laughs> या होत्या शिक्षणाधिकारी. लक्ष्मीला लक्ष्मीच राहू द्या, तिला कडक लक्ष्मी करू नका असं त्यांचं मत आलं. मी दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna. धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्यासोबत बोललात. आमच्या वाचकांना, आमच्या दर्शकांना, विशेष करून तरुण मुलींना आपली मुलाखत प्रेरणादायी ठरणार आहे. पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद.